Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुणे महानगरपालिकेचे माननीय नगरसेवक हरिदासभाऊ चरवड यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. वडगाव बुद्रुक येथील शिंदे मैदानावर हजारो नागरिकांच्या उपस्थितीमध्ये हा अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. चरवड यांच्या वाढदिवसानिमित्त विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या सर्व स्पर्धांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अभिष्ट चिंतन सोहळ्यात चरवड यांना शुभेच्छा देण्यासाठी वडगाव व परिसरातील मान्यवरांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी खास महिला भगिनींसाठी क्रांतीनाना मळेगावकर, सह्याद्री मळेगावकर आयोजित होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा या मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन केले. या कार्यक्रमास महिला भगिनींनी प्रचंड प्रमाणात उपस्थिती दर्शवत हरिभाऊ चरवड यांना शुभ आशीर्वाद दिले. यावेळी माजी प्राचार्य सुधाकरराव जाधवर सर, प्रेममूर्ती नवनाथ महाराज लिमण, माजी नगरसेवक राघवेंद्र बापू मानकर, दत्ताभाऊ कोल्हे, शिवाभाऊ पासलकर, बाळासाहेब जाधव, नानासाहेब जाधव यांच्यासह चरवड कुटुंबीय, नातेवाईक, मित्रपरिवार, महिला भगिनी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुणे महानगरपालिकेची प्रतिमा असलेला केक कापून हा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना हरिदासभाऊ चरवड यांनी संघर्षमय परिस्थितीमध्ये ही साथ सर्व जनतेचे आभार मानले. यापुढेही अधिक जोमाने कार्य करत राहणार असा शब्द त्यांनी उपस्थितांना यावेळी दिला.
दरवर्षीप्रमाणे 25वं वर्ष सिंहगड महोत्सवाचं या ठिकाणी आहे आणि या सिंहगड महोत्सवाच्या निमित्ताने कला, क्रीडा, साहित्य या क्षेत्रामधून गेले 9 दिवस सातत्यपूर्ण कार्यक्रम चालू आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये क्रिकेट स्पर्धा असेल, कबड्डी स्पर्धा आहे, तायक्वांदो स्पर्धा आहे आणि साहित्य क्षेत्रामध्ये आपण पुस्तक प्रदर्शन यावर्षी भरवलं होतं. मला वाटतं महिलांचा सुद्धा कार्यक्रम आहे, लहान मुलांचे कार्यक्रम आपण ठेवलेले आहे. सिंहगड रोड परिसरातील सर्वच नागरिकांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो, कारण सातत्यपूर्ण सहभाग आणि आशीर्वाद या दोन्ही गोष्टी सातत्यपूर्ण माझ्याबरोबर त्यांच्या राहिलेल्या आहेत. त्यांच्या आशीर्वादामुळेच सातत्यपूर्ण काम सामाजिक क्षेत्रामध्ये मी करू शकलो आणि म्हणून सर्व नागरिकांचे, सर्व तरुण पिढीचे, सर्व महिलांचे त्यांचा भाऊ म्हणून निश्चितपणे या ठिकाणी मी आभार मानतो. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमाबद्दल 10,000 महिलांसाठी आपण कार्यक्रम
आज या ठिकाणी शिंदे ग्राउंडवरती महिलांचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. पैठणीचा कार्यक्रम आहे आणि मला वाटतं मळेकर जे कार्यक्रम आयोजित करतात तो अतिशय निश्चितपणे चांगला कार्यक्रम त्यांचा संयोजन आहे आणि वडगाव बुद्रुक आणि परिसरातील सर्वच महिला त्याचा निश्चितपणे लाभ घेतील आणि हा कार्यक्रम जो आहे त्याचा जास्तीत जास्त प्रसार आणि प्रचार हा मोठ्या प्रमाणामध्ये होईल.
आपल्या वाढदिवसानिमित्त उपक्रम कोणकोणते राबवले तुम्ही?
वाढदिवसानिमित्त मला वाटतं 25वं वर्ष या ठिकाणी आहे आणि क्रीडा क्षेत्रामध्ये सर्व स्पर्धा ज्या आहेत, म्हणजे तायक्वांदो स्पर्धा असेल, कबड्डी स्पर्धा असेल किंवा क्रिकेट स्पर्धा असेल, यावर्षी आम्ही कुस्ती स्पर्धासुद्धा आयोजित करत आहोत. आणि साहित्य क्षेत्रामध्ये साहित्य संमेलन असेल किंवा पुस्तक प्रदर्शन विक्री चा कार्यक्रम असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये विविध कार्यक्रम महिलांसाठी, नागरिकांसाठी किंवा वृद्ध आश्रमासाठी आम्ही त्या ठिकाणी आयोजित करतो. हे सर्व कार्यक्रम जे आहेत ते सातत्यपूर्ण माझे सर्व सहकारी हे करत आहेत. मला वाटतं या क्षेत्रामध्ये काम करत असताना सर्व कार्यकर्त्यांचा सहभागसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. कुणी एकटा व्यक्ती सातत्य कार्यक्रमामध्ये ठेवू शकत नाही आणि म्हणून आपली जी ऊर्जा जी आहे ती कार्यकर्त्यांमध्ये आहे, त्यांच्या विचारांमध्ये आहे. सातत्यपूर्ण जर आपल्याला कार्यकर्त्यांचा सहभाग आणि सहवास जर मिळाला नाही तर एकटा माणूस हे कुठलेही कार्यक्रम हे करू शकत नाही. आणि म्हणून माझ्याबरोबर जे सहकारी गेले 25 वर्ष सातत्यपूर्ण अपयशामध्ये आणि यशामध्ये जे आहेत त्यांचं मनापासून मी आभार मानतो. कारण आपल्याला यश मिळाल्यानंतर बरेचसे कार्यकर्ते जोडले जातात, परंतु अपयशामध्ये जे कार्यकर्ते आपल्याबरोबर असतात त्यांचं निश्चितपणे या ठिकाणी अभिमान आणि आभार मानणं हे खूप गरजेचं आहे. धन्यवाद.
मी आज गेले 5 वर्ष झालं वडगावमध्ये राहते आणि हरिदास भाऊ चरवड यांच्या कामाविषयी बोलायचं झालं तर त्यांनी पूर्ण वडगाव दुरुस्त केलेलं आहे.
तर लवकर व्हिडिओ तुम्ही बोलायचं कशाला या एक सगळ्या जणीला बसतो कसं बालिका बसली आदेश
पाण्याचं म्हणा, रस्ते म्हणा, बागा म्हणा, सगळ्या गोष्टींचं पूर्ण प्रमाण पूर्ण चांगल्या प्रकारे त्यांनी दुरुस्तीकरण केलेलं आहे.
बसू आणि सगळ्यात छान डान्स केल्याबद्दल यांना फायदा झाला. कुठे हो एक बस आता
आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केला आहे.
हे
तर तो कार्यक्रम पूर्ण भरभराटीने तुम्ही बघू शकता मागे किती मोठ्या प्रमाणावर हा कार्यक्रम.
सातत्यानं समाजसेवेचं काम करतो. हे सातत्य अत्यंत महत्वाचं आहे. त्यांनी स्वतः खंत व्यक्त केली की मी बीई झाल्यानंतर अत्यंत उत्तम पद्धतीनं नोकरी करेल किंवा चांगला व्यवसाय करेल असं घरच्याला वाटलं होतं, परंतु त्यांनी समाजसेवेचं व्रत धारण केलं. खरं तर समाजसेवेचं व्रत हे अत्यंत महत्वाचं असतं. परदुःखाने रडला प्राणी, देव प्रगटला त्याच ठिकाणी. देव कुठे आहे? दुसऱ्याचं दुःख बघितल्यानंतर आपल्या डोळ्यामधून अश्रू येणं, त्यांचं दुःख कमी करणं ही समाजाची सेवा अत्यंत महत्वाची आहे आणि ते काम तुम्ही केलेलं आहे. हे अत्यंत महत्वाचं काम आहे. आपण बघतो की लाखो करोडो रुपयाच्या प्रॉपर्टीज लोकांकडे असतात, पण कुणी त्याला नमस्कार करत नाही. त्या माणसाने बोलावलं तर त्याच्याकडे कुणी जात नाही. अशा प्रकारची माणसं जन्माला आला हेला आणि पाणी भरता भरता मेला अशी कितीतरी लोक आहेत. पण पैसे काय बरोबर येत नाहीत. जे नाव आपण कमवतो ती खरी संपत्ती असते आणि ती खरी संपत्ती हे लोक बघितल्यानंतर सगळ्यांच्या लक्षात येते ती तुम्ही कमवलेली आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं तुम्ही सगळ्यात श्रीमंत आहात. ज्यांच्या विचारानं आचारानं माणसं एकत्र येतात, त्यांच्या हाकेला हो देणारी हजारो माणसं येतात आणि तोच खरा नेता असतो. आणि ते नेतृत्व गेल्या 25 वर्षापासून मी स्वतः आपल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये येऊन पाहत आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. आपण अत्यंत चांगल्या प्रकारचं काम करत आहात. या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती महिला आहेत, छोटी मुलंही दिसत आहेत. या दिनाच्या निमित्तानं आपण एक गोष्ट घ्या की तुमच्यामध्ये खूप शक्ती आहे. तुमची मुलं मुली काय घडवायची हे तुमच्या हातामध्ये आहे. जिजा मातेचं उदाहरण आपल्याकडे आहे, त्यांनी शिवबाला घडवलं, हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, स्त्रियावरचा अन्याय अत्याचार दूर झाला. महिलामध्ये किती ताकद आहे हे लक्षात घ्या तुम्ही, आणि ती तुमच्या प्रत्येकामध्ये आहे, ती आपण ओळखली पाहिजे, ती जागृत केली पाहिजे. आई म्हणून कोणी आई हाक देई, हाक नव्हेची माते मारी कुणी कुडाळी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. चिमणी हळूच चारा पिलाच्या चोचीत देई, का गोठ्यात वासरांना रोज चाटतात गाई, हे वात्सल्य मी रोज रोज पाही, हे पाहून जीव माझा कळवळून येई. पशु पक्ष्यांचं प्रेम पाहिल्यानंतर आईबापाला मुलाची आठवण होते, मुलांना आईबापाची आठवण होते. त्या परंपरेचे आम्ही पाईक आहोत. म्हणून आमचा मुलगा आमची मुलगी ही समर्थ होतील, मोठे होतील, अशा प्रकारचं कार्य आपल्या हातून झालं पाहिजे, हे मी या निमित्ताने सांगतो. आणि हरदासजींना मी शुभेच्छा देतो की आपल्या हातून अशाच प्रकारे चांगलं काम हे सातत्यानं.
जमलेले आहात. माझे सर्व मित्र दरवर्षीप्रमाणे सिंहगड महोत्सव आपण साजरा करतो आणि सिंहगड महोत्सवामध्ये सर मला वाटतं तुम्ही 25 वर्ष सातत्यपूर्ण त्या महोत्सवाच्या कार्यक्रमाला तुमची उपस्थिती असते. मग क्रीडा स्पर्धा असतील, क्रीडा स्पर्धामध्ये आपण क्रिकेट स्पर्धा, तायक्वांदो स्पर्धा, कुस्ती स्पर्धा यावर्षी आपण घेणार आहोत. कबड्डी स्पर्धा आपण यावर्षी गेले 20 वर्ष सातत्यपूर्ण घेतोय. मला वाटतं साहित्य क्षेत्रामध्ये सुद्धा आपण काम करतोय. सिंहगड साहित्य संघाची आपण स्थापना केली, पुस्तक प्रदर्शन आपण यावर्षी भरवलं होतं. आरोग्याचं शिबिर जवळजवळ 3 दिवस पूर्ण वडगाव बुद्रुकमध्ये 500 लोकांचं दररोज असं जवळजवळ 1500 लोकांचं शिबिर झालं आणि वडगाव बुद्रुकच्या सर्व भागामध्ये ते शिबिराचं आयोजन केलं होतं. सातत्यपूर्ण सर 2 वेळा अपयश येऊन सुद्धा लोकांचं प्रेम माझ्याबरोबर कायम राहिलं आणि त्याचा आनंद निश्चितपणे आहे. आपल्याबरोबर लोक असल्यानंतर आपण काही करू शकतो आणि आपण आवाज दिल्यानंतर 2000 लोक, आंदोलन असो, कुठला कार्यक्रम असो, आपण गोळा करू शकतो. ते केवळ लोकांच्या प्रेमामुळे गोळा करू शकतो आणि म्हणून त्याचा आनंद नगरसेवक होण्यापेक्षा किंवा कुठला पदाधिकारी होण्यापेक्षा लोकांसाठी काम करणारा कार्यकर्ता म्हणून आणि आपण लोकांच्या अडचणीमध्ये आवाज दिल्यानंतर मोठ्या संख्येने लोक गोळा होतात आणि त्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न आपण करतो, त्यामध्ये यश सुद्धा मिळतं. त्याचा आनंद निश्चितपणे एक कार्यकर्ता म्हणून मला राहिलेला आहे. या 20-22 वर्षाच्या कालावधीमध्ये राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना बऱ्याचशा गोष्टीचा त्याग निश्चितपणे करावा लागला आणि मला वाटतं माझ्या वडील बंधूंनी खूप शिकवलं. गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधनं BE झालो, डिप्लोमा GPमधनं केला. त्यांना असं वाटतं की इंजिनियर झाल्यानंतर खूप चांगला व्यवसाय करेल आणि आपल्या कुटुंबाची प्रगती करेल.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.